लताताई भीमसिंग वळवी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष, मुंबई जिल्हा. लताताई भीमसिंग वळवी ह्या सुद्धा पक्षप्रवेश आहे. लताताई भीमसिंग वळवी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी उपाध्यक्ष, मुंबई जिल्हा. लताताई भीमसिंग वळवी ह्या सुद्धा पक्षप्रवेश आहे.
आणि पंजाब मतदान करवाना भरी भरीने प्रत्येक काम पेटे पंजा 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 धडाधड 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 पंजाला मतदान करता. आणि ज्या मला या ठिकाणी बोलवायला संधी भेटली आणि तू बटा भाई बहन बंधूसना माया बहिणीसना आभारी आणि धन्यवाद.
आदरणीय सन्माननीय प्रतिभाताई शिंदे उपस्थित आहे. मी विनंती करतो या ठिकाणी नंदुरबारच्या पंचायत समिती सभापती साहेब त्या प्रतिभाताईंचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. या ठिकाणी जे निरीक्षक म्हणून आलेले आहे रामलालजी जाट, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी स्वागत करणार आहोत. आणि विकी दादा यांना मी विनंती करतो की रामलालजी जाट साहेब यांचं ते पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. गुड्डू भैया. याच्यानंतर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सन्माननीय दिलीपदादा नाईक साहेब यांचं सुद्धा आपण स्वागत करणार आहोत. आणि कमलेश महाले माजी उपसभापती यांना मी विनंती करेल की पुष्पगुच्छ देऊन ते नाईक साहेबांचा सत्कार करतील. त्याचप्रमाणे नवापूर त्याच्यानंतर विक्रमसिंग दादा वळवी माजी बांधकाम सभापती जी नंदुरबार धडाकेबाज या ठिकाणी आपला गाडी उभा.
या ठिकाणी जिल्हा परिषदा माजी सदस्य जी आहे अनेक वर्ष डॉक्टर विजय कुमार गावित साहेब आणि काम के सहकारी म्हणून तो आज या ठिकाणी बाठा समक्ष बाठा साक्षी आहे काँग्रेस पक्ष प्रवेश के म्हणून भरत दादाला विनंती की हो का तुम्ही हुमूर आवला आहे. भरत दादा आघाडी यावी जाऊला आहे. नाईक साहेबांना आणि आमदार साहेबांना.